गोटा. अशी केस नव्हती माझी आणि तुझ्या, माझा काय नाही हा.
बरोबर आहे की?
त्या अण्णान कशी राखली ती.
बरोबर आहे घेतली का काय?
एकदाच न्हाव्याकडे जायचं, तीन तीनदा गेलं का त्याला पैसे द्यायला लागते म्हणून एकदा जायचं चमन करून येत होती.
पहिलं होतं.
बलवतो बलवत
हा, मग आता काय माहिती आहे का?
आताच्या पोराशाला बोलवतो म्हणजे काय माहित सुद्धा नाही. बोलवतो कशाला म्हणते हे सुद्धा माहित नाही.
हा, आता काय मदत माहिती आहे का?
मग काय म्हणले, पहिलं होत चमन गोट आणि आता निघाले हे पिकट.
हा हा
पोरी घालते ते बॅगीने पॅन्ट हल्लीच्या जमान्यात, घालते ते बॅगीने पॅन्ट हल्लीच्या जमान्यात.
जीन्स पॅन्ट हल्लीच्या जमान्यात मुली घालत्या त्या जीन्स पॅन्ट हल्लीच्या जमान्यात.
पोरी घालते ते बॅगीने पॅन्ट हल्लीच्या जमान्यात, घालते ते बॅगीने पॅन्ट हल्लीच्या जमान्यात.
हे घालत्या त्या बॅगीनं पॅन्ट हल्लीच्या जमान्यात, घालत्या त्या हल्लीच्या पॅन्ट हल्लीच्या जमान्यात.
एवढं झालं.
बरोबर आहे की?
पोरग शाळेचं निमित्त करी. आताची नाही बरं का, पहिले तू भला तू एक पाटी खापराची घेऊन पण शाळेत गेला असशील, रडच कडक होईना.
बरोबर आहे की?
आताची पोरं मी जातो नको म्हटलं तरी जाते ती.
बरोबर आहे.
पहिले कसं होतं, दाब देऊन हातात उचलून नेऊन शाळेत बसवायला लागत होतं.
पहि- पहिली रेडी होती हो.
येडे नवा त्यांना नकोच होती हो ती रानातली कामं, ती त्यातच मजा त्यांना वाटत होती.
हा, बरोबर आहे की?
आताची पोरं काय आहे ती,
काय म्हणते?
आताची पोरं नको म्हटलं तरी शाळेत जातील. काय काम आहे जरा म्हण म्हटलं तरी राहत राहत नाही ती. नको नको माझा मेन क्लास आहे म्हणते आज.
बरोबर आहे, उद्या मारते.
मग काय म्हणलंय, पोरगा शाळेचं निमित्त करी घेऊन दप्तर बरोबरी कुठे जातय
काय म्हणले? शाळेचं निमित्त करून शाळेला.
हे जाऊन पिक्चरची लाईन धरी व हल्लीच्या जमान्यात, पिक्चरची लाईन धरी व हल्लीच्या जमान्यात.
पिक्चरची लाईन दर्याव हल्लीच्या जमान्यात, पिक्चरची लाईन दर्याव हल्लीच्या जमान्यात.
जाऊन पिक्चरची लाईन धरी व हल्लीच्या जमान्यात, पिक्चरची लाईन धरी व हल्लीच्या जमान्यात.
पिक्चरची लाईन दर्याव हल्लीच्या जमान्यात, पिक्चरची लाईन दर्याव हल्लीच्या जमान्यात.
जे झालं ते झालं.
मग काय आहे?
तुला भाव किती आहे त्या?
किती आहे?
हा आहे का?
मला दोन आहे ते. होय.
मग काय म्हणले, भावा भावाचं सुद्धा हित आहे का?
काय म्हणले? असं म्हणून
आणि भावा भावाचं भांडाईन आणि जावा काय म्हणले,
भावा भावाचं भांडण.
भावा भावाचं भांडाईन जावा जावाची हाना मारी मध्ये म्हातारी धडपड करी व हल्लीच्या जमान्यात, म्हातारी धडपड करी व हल्लीच्या जमान्यात.
म्हातारी धडपड करी हल्लीच्या जमान्यात, मध्ये म्हातारी धडपड करी वय हालीच्या जमान्यात.
मध्ये म्हातारी धडपड करी व हल्लीच्या जमान्यात, म्हातारी धडपड करी व हल्लीच्या जमान्यात.
म्हातारी धडपड करी वय हालीच्या जमान्यात. मध्ये म्हातारी धडपड करी वय हालीच्या जमान्यात.
एवढंच आहे का? आणि पुढारी त्याचा आव्हान मोठ प्रत्येक गावातच आहे बरं का पुढारी.
होय बरोबर आहे की.
गाव तिथं पुढारी आला जो, बिना पुढारीच गाव नाहीच की.
हा हा आता जगातच चालू आहे की.
इलेक्शनच्या टायमिंगला ह्याव करतो त्याव करतो त्याव करतो त्याव करतो,
बरोबर आहे. दोन रोज हो पंधरा दिवस हवा सोडते.
सोडते ती घे बाळूमामा तुझं असं करतो, तुला तसं करतो, तुझं तसं करतो.
बरोबर आहे. म्हणते
आणि इलेक्शन झालं का पाच वर्ष बाळूमामा आहे का मी याला सुद्धा म्हणत नाही कुठं गाठ पडत.
बघा येत नाही की.
बरोबर आहे का?
बरोबर आहे की.
पुढारी देत आव्हान मोठ, गावात आणील पाण्याचं पाट, पाट तर आणतेल हो, पण त्यात पाण्याचं एक नाही गोट हल्लीच्या जमान्यात, पाण्याचं एक नाही गोट हल्लीच्या जमान्यात.
होय पाण्याचा एक नाही गोटवे हालीच्या जमान्यात. त्याचा पाण्याचा एक नाही गोटवे हालीच्या जमान्यात.
आता पाण्याचा एक नाही गोट हल्लीच्या जमान्यात, पाण्याचा एक नाही गोट हल्लीच्या जमान्यात.
पाण्याचा एक नाही गोटवे हालीच्या जमान्यात. पाण्याचा एक नाही गोटवे हालीच्या जमान्यात.
एवढ्या दादा वेळात, एवढ्या वेळात, आणि एवढ्या दादा वेळात, एवढ्या वेळात, एवढ्या दादा वेळात, एवढ्या वेळात, एवढ्या दादा वेळात, एवढ्या टाइमात.
एवढ्या दादा वेळात, एवढ्या वेळात, एवढ्या दादा टायमात, एवढ्या टायमात, एवढ्या टायमा एवढ्या वेळात, एवढ्या दादा टायमात, एवढ्या टायमात.
जवळ एवढ्या गावाची, जवळ गावाची, जवळ एवढ्या गावाची, जवळ गावाची, जवळ एवढ्या गावाची, जवळ गावाची, शालाबाई नावाची, शालाबाई वा,
शाला ताई नावाची, शाला ताई व, शाला ताई नावाची, जवळ्या गावाची, जवळ्या एवढ्या गावाची, जवळ्या गावाची, शाला ताई नावाची, शाला ताई वय.
ए शालाताई बुरंगे, शालाताई व, शालाताई बुरंगे, शालाताई व, शालाताई बुरंगे, शाला बुरंगे, शालाताई बुरंगे, शाला बुरंगे.
शाला ताई बुरंगे, ताई बुरंगे, शाला ताई बुरंगे, ताई बुरंगे, शाला ताई बुरंगे, ताई बुरंगे, शाला ताई बुरंगे, ताई बुरंगे.
एकशे एक रुपया, एकशे एक वन, उजव्या त्यांच्या हातान, उजव्या हातान, पाची बघा बोटान, पाची बोटान, ढोलावर गायाला, ढोलावर वा.
ढोलावर गायाला, ढोलावर वय, ढोलावर गायाला, ढोलावर वय, ढोलावर गायाला, ढोलावर वय, ढोलावर गायाला ढोलावर वय
ए ढोलावर गायाला ढोलावर वय, नाव जाहीर हुयाला नाव जाहीर वय. एकशे एक रुपया लावला ढोलाला, आभारी मी तेनाला आभारी मी वा.
आबारे मेतेनाला आबारी वय, आबारे मेतेनाला आबारी वय, आबारी मेतेनाला आबारी वय, आबारी मेतेनाला आबारी वय.
ए गडोळाच पाणी गडोळाच पाणी तू कशाला ढवळलं, या ववीच्या ढोल्याला काग खवळलं. गडोळाच पाणी कशाला ढवळलं, या ववीच्या ढोल्याला कार खवळलं.
डोळाचं पाणी कशाला खवळले, डोळाचं पाणी कशाला खवळिले, ओविल्याच्या डोळ्याला कारे खवळिले.
जातो माझ्या मी वाटला सोड द्या रे जाग्याला.
जातो माझ्या गे वाटला व सोडाल्या या जाग्याला,
ए गावचा त्या पाटील गणगावचा तेव पाटील,
गावाचा तया पाटील व गावाचा तया पाटील.
महाराजाला या बोलत वन महाराजाला वय सांगत.
महाराजाला या बोलत व महाराजाला या सांगत,
गाव गा तू आबी सोडाव आणि निघून त्या जावाव.
गावा देव सोडावे ने कोणाच्या जावावे,
गावर त्वार सोडाव निघून बी जावाव.
गावा बी सोडावे ने कोणाच्या जावावे.
तुकाराम महाराजन वाईट वाटती जीवाला,
तुकाराम महाराज वाईट वाटला जीवाला,
मी घरदार सोडील मी देव कसा सोडावा.
दार सोडेल मी देव कसा सोडावे,
मी घरदार सोडील मी देव कसा सोडावा.
दार सोडेल मी देव कसा सोडावे.
काय झालं होता?
काय घडलं होतं बरं?
विचार केला, सगळी जम जी जमिनीची जी कागद जी आपल्या घरात जमा होती
जशी बाबा जसं तुकाराम महाराजांना जसं बाबा ढोवात नेऊन बाबा टाकली होती त्या तरी वेळेला,
त्या इंद्रायणी नदीमध्ये टाकून दिला आणि सगळ्या गावकरी लोकांना बोलायला आपापल्या जमिनी कसून खावा त्या जाग्याला.
असं म्हणून बाबा त्या तरी वेळेला
प्रकार कुठला घडायला एका दिवशी जी एक कहाणी सांगतो तुम्हाला.
असं म्हणून त्या तरी वेळेला बरं का या तुकाराम महाराज लागलं होता विचार करायला.
जसा दुष्काळ पडला तसं घरातलं हाय नाही तेवढं निघून देऊन टाकलं होतं त्या गाव गावच्या लोकांना, जनतेला.
असं म्हणून त्या वेळेला जसं बाबा तुकाराम महाराजाला जसा विचार करायला लागला होता त्या वेळेला
विचार केला मनाना, तिच्या राणीने राणी लागली बोलायला, अहो महाराज असं का लागलाय तुम्ही वागायला?
येडे येडे का खुळं म्हणाला लागली.
भूक लागली पोटाला. काय म्हणलंय? हे भूक लागली पोटाला,
लागले पोटाला, भूक लागली पोटाला,
भूक लागली पोटाला, भूक लागली पोटाला.
भूक लागली पोटाला, भूक लागली पोटाला.
राणी लागली बोलायला गा राणी लागली बोलायला, राणी लागली बोलायला गा राणी लागली बोलायला.
लागली बोलायला वराने, लागली बोलायला, लागली बोलायला वराने, लागली बोलायला.
तुम्ही रानात जावाव,
तुम्ही रानात जावावे,
तुम्ही रानात जावाव,
तुम्ही रानात जावावे.
ऊस घेऊन येवाव, ऊस घेऊन येवाव,
ऊस घेऊन येवाव, ऊस घेऊन येवावे,
ऊस घेऊन येवाव, ऊस घेऊन येवाव, ऊस घेऊन येवाव, ऊस घेऊन येवाव.
ऊस घेऊन येवाव, ऊस घेऊन येवावे, घेऊन येवाव, ऊस घेऊन येवावे.
महाराज चालला निघून,
चालला निघून,
महाराज चालला निघून.
अरे चालला निघून.
उसायाच्या व मळ्याला रे उसायाच्या व मळ्याला,
याच्या या मळ्याला, ऊस याच्या या मळ्याला,
ऊस त्यानं गा मोडून,
मोडून
ऊस त्यानं मोडून,
मोडून
मुळी त्याची गा बांधून,
होळीच्या या बांधून,
मुळी त्याची गा बांधून.
होळीच्या या बांधून.
चला घर वाड्याला वरानी जवळल्या बाजूला,
चालला वाड्याला वसवळल्या या वाड्याला,
चला घर या वाड्याला वरानी जवळल्या बाजूला.
सागर या वाड्याला वसवळी या बाजूला.
महाराज वाट मध्ये आडाव, वाट मध्ये आडावा,
वाटमधी आडव, वाटमधी आडव,
वाट मध्ये आडाव, आडव कोण आलय.
मधी आडव, आडव कोण या
खेळ करी पोरव, खेळ करी तानीव.
कारी पोरव खेळ
महाराज आला बोलत, या महाराजाला सांगत,
महाराजाला बोलत व महाराजाला सांगत,
उसा मला देवाव गा उसा मला देवाव.
उसा मला देवाव उसा मला देवाव.
न सवईच्या परमान का संत महारा महाराज.
संत माझ्या महाराज
न सवईच्या परमान व तुकाराम महाराज.
परमाना तुकाराम महाराज.
न मोळी त्यान सोडून त्या पोरायान वाटून.
पोळी त्यानं सोडलं या तोरयाला वाटलं.
काय झालं? काय झालेलं?
काय बरे?
आणि मोळी गा त्यान सोडली त्या बाळा याला वाटून.
मोळी त्यानं सोडली त्या बाळा याला वाटून.
हे बाळा याला वाटून ते एक ऊस राहिला.
बाळा याला वाटून तो एक ऊस राहिला.
आणि ढगा बघा वाड्याला त्या राणीयाच्या जवळ.
बागा वाड्याला या दारियाच्या जवळ,
हे राणीयाच्या जवळ गा जवळ बघा जाऊन.
दारियाच्या जवळ जवळ बागा जाऊन
एक गा ऊस या हातात व तिच्या हातात हातात देऊन व.
उसाया हातात हातात देऊन
अग हातात हातात देऊन व. आपल्या राणीला बोलायला लागेल व. आपल्या राणीला सांगायला लागेल व.
राणीला बोलायला लागला वे, आपल्या राणीला सांगायला लागला वे.
आपल्या राणीला बोलायला लागेल व. आपल्या राणीला सांगायला लागेल व.
आपल्या राणीला बोलायला लागला वे, आपल्या राणीला सांगायला लागला वे.
आता एक वर एक ऊस बघून व. एक ऊस जर आणला या
बरोबर आहे की एक ऊस राहिलाय आता.
अरे हितनं तिथनं तुला पाठवलं दोन तास तो खाल्ली तर एक ऊस जर मळ्यातनं घेऊन आल्या ना तू वैतागील बायको का राहील हो.
वैतागणार घेऊ.
हा हितना तिथनं गेला एक का दोन तास खाल्ली आज आणि एक ऊस जर घेऊन हात हलवत आलाय म्हणजे रागाला येणारच की.
हो हे. हा, बरोबर आहे की जसं तुकाराम महाराजाला जशी राणी लागली होती बाबा रागा करून दान पायाला
हातात ऊस घ्यायला राणीनं काही केलं आणि महाराजाच्या गला पाठीत पाठीमध्ये तिनं मारायला.
काय केलं होतं त्याचा विचार.
महाराजाच्या पाठीत पाठीमाग येऊ मारेल.
महाराजाच्या गला पाठीत हा पाठीमध्ये तिनं मारायला.
महाराजाच्या पाठीत पाठीमाग मारेला.
वाईट मंगळ बोलत रागा कुर्जन दाटून.
वाईट वंगाळ बोलून वाईट
हे बोला याला वेळ लागेली या सांगा याला वेळ लागेली.
बोला यायला वय लागली, सांगा यायला वय लागली.
एका बघा उसाच यानं दोन तुकडे झाल्यात.
एका बेगया ऊसात दोन तुकडे झाल्यात.
हे एका बघाव उसाच का दोन तुकडे झाल्यात.
एका बघया ऊसाचं दोन तुकडे झाल्यात.
हो हो मामा,
हो हो
काय झालं होतं त्यावेळी हेच मात्र
काय घडला होता प्रेकर त्या तरी वेळेला बरं का.
एक उजर घेऊन आल्यानंतर रागाला येणारच घेऊ.
बरोबर आहे की.
तुम्हाला जर बारा तास कामाला घालून तुम्ही दहा रुपये जरा खिशात घेऊन आले, एवढंच काम झालं म्हणजे बायको घरात गेलं जेवाय तरी देईल का तुम्हाला?
कशी देणार हो बाबा?
अला का येळा येळ घालवला आणि दहा रुपये घेऊन आला हे म्हणेल.
बरोबर आहे की.
हा काय झालं होतं त्यावेळेला हेच मात्र
हा हा काय घडला होता प्रेकर त्या तरी वेळेला बरं का.
आता एवढ्या माझ्या वेळात वा, एवढ्या दादा वेळात वा, एवढ्या दादा वेळात वा, एवढ्या बघा टायमात वा.
एवढ्या माझ्या वेळात एवढ्या माझ्या टायमात एवढ्या माझ्या वेळात एवढ्या माझ्या टायमात
न सांगली बघा जिल्ह्यात वा, न सांगली बघा जिल्ह्यात वा, सांगली बघा जिल्ह्यात वा, न सांगली बघा जिल्ह्यात वा.
सांगली बेगा जिल्ह्यात सांगली बेगा जिल्ह्यात सांगली बेगा जिल्ह्यात सांगली बेगा जिल्ह्यात.
अरे विश्वजीत नांगरेव, न विश्वजीत नांगरेव, नांगरे बघा साहेब वा, नांगरे बघा साहेब वा.
नगरव विश्वजीत नगरव नगरव साहेब नगरे बगा साहेब.
आता नांगरे बघा साहेबानव, चालल्या वीरव, एकशे एक रुपयाव दिलाय मला उदारव. दिला या मला उदारव, हाय मी त्यांना बारव, नाही मी त्यांना बारव, हाय मी त्यांना बारव.
हाय मी त्यांना बारव, हाय मी त्यांना बारव, हाय मी त्यांना बारव, हाय मी त्यांना बारव.
होय हनुमंत जी सेवा मी करतोय, जसं नारळ घेऊन वटी तर, अन नारळ माझ्या वटी तर, लिंबू माझ्या मुठी तर, नारळ माझ्या वटी तर, लिंबू माझ्या मुठी तर.
नारळ माझ्या वटीतव लिंबू माझ्या मुठीतव, नारळ माझ्या वटीतव लिंबू माझ्या मुठीतव,
आया नारळ माझ्या वटी तर, लिंबू माझ्या मुठी तर, नारळ माझ्या वटी तर, लिंबू माझ्या मुठी तर.
नारळ माझ्या वटीतव लिंबू माझ्या मुठीतव, नारळ माझ्या वटीतव लिंबू माझ्या मुठीतव.
कोळा एवढ्या गावाचा गावाचा बघाव, कोळा एवढ्या गावाचा गावाचा
कोळा एवढ्या गावाचा गावाचा बघाव, कोळा एवढ्या गावे
ए कोळा एवढ्या गावाचा गावाचा बघाव, कोळा एवढ्या गावाचा गावाचा
ए कोळा एवढ्या गावाचा गावाचा बघाव, कोळा एवढ्या गावाचा गावाचा
ए बाळासाहेब दादासाहेब सरगर बघाव, बाळा सोया दादासाहेब सरगर.
ए बाळासाहेब दादा साहेब सारखं रे बघाव, बाळासाहेब दादा साहेब सारखं रे.
ए बाळा सोया दादा सोया सरगर बघाव, बाळा सोया दादा सोया सरगर.
ए बाळा सोया दादा सोया सारखं रे बघाव, बाळा सोया दादा सोया सारखं रे.
सरगर पाहुण्यान या सरगर पाहुण्यान,
सरगर पाहुण्यानं या सरगर पाहुण्यानं,
सरगर पाहुण्यान या सरगर पाहुण्यान.
सरगर पाहुण्यानं या सरगर पाहुण्यानं.